टप्पा वाढ अनुदानासाठी सर्व सहकार्यांसोबत आझाद मैदानात दाखल व्हा, दुसरा पर्याय नाही, लवकरात लवकर आझाद मैदान गाठा असं आवाहन शिक्षक समन्वय संघातर्फे करण्यात आलेलं आहे. 3 जानेवारी 2024 पासून आझाद मैदानावर निरंतर आंदोलन सुरू असून पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे. मागील आठवड्यात काही जे शिक्षक समन्वय संघ आणि सरकार यांच्यामध्ये दुवा साधण्याकरिता विविध सामाजिक कार्यकर्ते, ॲडव्होकेट यांच्याकडून प्रयत्न करण्यात येत आहे. त्यांच्याकडून माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेण्यात आलेली होती. दोन्हीही मंत्री महोदय यांना आपल्या सुरू असलेल्या आंदोलनाबाबत माहिती देण्यात आलेली आहे. दोन्ही मंत्री महोदयांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यावेळी माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या समवेत शिष्टमंडळाची बैठक झाली होती. त्यावेळी मंत्री महोदयांनी सांगितले की टप्पा वाढीचा विषयाबाबत माननीय मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा होणे आवश्यक आहे. तसेच टप्प्यावर निर्णय हा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होणे आवश्यक आहे. हा विषय मंत्रिमंडळ बैठकीत येण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दुजोरा देणे आवश्यक आहे. त्यासाठी त्यांच्या समवेत शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळाची बैठक झाल्याशिवाय हे शक्य होणार नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या समवेत शिक्षक समन्वय संघाची बैठक व्हावी याकरिता ॲडव्होकेट तुकाराम शिंदे तसेच विविध सरकारमधील जे मंत्री महोदय आहे यांच्याकडून देखील प्रयत्न होत आहे. हे प्रयत्न करीत असूनच त्याचबरोबर आमदार प्रकाश सुर्वे व मुंबई शिक्षक सेनेचे शिक्षक नेते शिवाजी शेडगे यांनी मागील आठवड्यात आपल्या शिष्टमंडळाची भेट माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या समवेत बोरिवली येथे भेट घालून दिली होती. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री यांनी पुढील आठवड्यात बैठक घेतली जाईल असे सांगितले होते. परंतु हा जो नुकताच आठवडा पार पडलेला आहे यामध्ये महाराष्ट्रामध्ये तसेच देशभरात खूप महत्त्वपूर्ण घडामोडी या झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने या घडामोडींमुळे या आठवड्यात काहीही होऊ शकलेलं नव्हतं. त्यामुळे भेट जी आहे ती मिळालेली नव्हती, कारण सर्वच मंत्रिमंडळातील सर्वच मंत्री महोदय मागच्या आठवड्यामध्ये खूप मोठ्या ज्या घडामोडी होत होत्या त्यामुळे त्याकडे सर्व व्यस्त असल्यामुळे त्यामुळे हे कामकाज पुढे जाऊ शकलेलं नव्हतं. त्यामुळे जे शिक्षक समन्वय संघ आणि विविध जे सामाजिक काम करणारे जे नेते आहे, विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहे यांनी देखील स्वतः यासाठी प्रयत्न केलेला होता. काही पदाधिकारी जे आहे विविध संघटनांचे ते स्वतः आझाद मैदानावरती येऊन त्यांनी पुढील आठवड्यात काहीही करून माननीय मुख्यमंत्री यांची भेट घालून देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यांच्याबरोबर ॲडव्होकेट जे आहे त्यांच्याकडून देखील यासाठी प्रयत्न सुरू आहे. तसेच मागील आठवड्यात श्री शिक्षक समन्वय संघाचं शिष्टमंडळ यांनी मंत्री महोदय गिरीशजी महाजन यांची भेट घेतली होती. त्यावेळी गिरीश महाजन यांनी त्याच ठिकाणी फोन करून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या समवेत चर्चा केलेली होती. त्यावेळी ही चर्चा मंत्री महोदय हे याबाबत सकारात्मक असून काही करून या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री यांची भेट आपल्या शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळास वेळ मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. तसेच विविध शिक्षक संघटनांकडून आणि विविध शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे यांच्याकडून भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समवेत देखील भेट घेण्यात आलेली होती. त्यांनी देखील लेखी निवेदनावरती माननीय शालेय शिक्षण मंत्री तसेच मुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक लावण्यासंदर्भात आयोजन करण्यासंदर्भात देखील एक रिमार्क दिलेला होता. तर त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न सुरू आहे. यापूर्वीच शासनाने 5,500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे असे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. आपल्याला फक्त हा पुढील टप्पा सर्वांनाच 1 जानेवारी 2024 पासून मिळावा यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करीत आहोत. त्यामुळे मुंबईसह सर्व स्टाफसह मुंबईत दाखल व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. यासाठी आपली संख्या महत्त्वाची आहे असं आवाहन विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक समन्वय यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. थोडक्यात मागच्या आठवड्यामध्ये देशभरात ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी झालेल्या होत्या त्यामुळे या प्रश्नाकडे ज्या पद्धतीने वेळ होऊन मिळणं अपेक्षित होतं तो वेळ मिळालेला नव्हता. निश्चित या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक जर झाली तर मंत्रिमंडळामध्ये हा विषय घेण्याचे जर संकेत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जर दिले तर निश्चित हा विषय याच आठवड्यामध्ये केव्हाही मार्गी लागू शकतो. त्याकरिता भेट होणं आवश्यक आहे. ही भेट घेण्याकरिता सर्व शिक्षक समन्वय संघ, विविध पदाधिकारी शिक्षक संघटनेचे प्रयत्न करत आहे. त्याचसोबत शासनामधील माजी माजी जे शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्याकडून सुद्धा प्रयत्न करण्यात येत आहे आणि ही बैठक जर झाली तर हा प्रश्न लवकरच मार्गी लागू शकतो. परंतु त्याकरिता सातत्य राखणं आणि लढा देणं, न्याय मागण्या आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी संख्या खूप गरजेची आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे शिक्षक समन्वय संघातर्फे, विविध शिक्षक संघटनांतर्फे.